नमस्कार, माझं नाव मंगेश वानखडे, रांजणगाव गणपती येथून बिलॉंग करतो आणि ओळख आयुर्वेदाची या अभियानाअंतर्गत आरोग्य सल्लागार म्हणून काम करतो आहे. तर आपण हे जाधव सर आणि जाधव मॅडम आहेत, यांच्या मुलीकरता म्हणजे धुळीची ॲलर्जी होती. तर एक 15 दिवसा अगोदर आपण त्यांना अमृत ज्यूस दिलं होतं. तर अमृत ज्यूस घ्यायच्या अगोदर आणि घेतल्यानंतर त्यांना काय रिझल्ट आला, तर ते आपण त्यांच्याचकडून ऐकू. सांगा.
म्हणजे माझ्या मुलीला कफचा त्रास होत होता, ॲलर्जीचा. सगळे औषधं करून पाहिले पण काही फरक पडत नव्हता आणि अमृत ज्यूस घेऊन 15 दिवस झाले, परंतु रिझल्ट चांगला आलेला आहे. आता तिचा कफ वगैरे पूर्ण बरा झालेला आहे. तर सगळे हॉस्पिटल करून पाहिले आम्ही, पुण्यापर्यंत गेलो होतो पण काही रिझल्ट आला नव्हता. पण जसं हे औषध चालू केलं 15 दिवसामध्येच रिझल्ट जाणवलेला आहे. त्याच्यामुळे आणखी आम्ही हा कोर्स पूर्ण करणार आहोत 3 महिन्याचा. त्यामुळे तुम्हालाही जर असं काही कोणाला ॲलर्जीचा वगैरे काही ह्या वयाने सर्व म्हणजे सर्व औषध बिमारीवर हे गुणकारी आहे. त्यामुळे तुम्ही कुठल्याही आजारावर जरी याचा तुम्हाला रिझल्ट घ्यायचा असेल तर तुम्ही हे यूज करून पाहू शकता.
ठीक आहे, धन्यवाद.